जम्मू-काश्मीरमध्ये दहशतवाद्यांनी भारतीय हवाई दलाच्या जवानांच्या ताफ्यावर हल्ला केलाय. यासोबतच रावेर लोकसभा मतदारसंघात सध्या कुणाची हवा आहे याचा आढावा आपण आज घेणार आहोत. तसंच IPL मध्ये KKR विरुद्ध लखनौ तर चेन्नई विरुद्ध पंजाब हे सामने रंगणार आहेत. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 5 मे, वार रविवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे दहशतवादी हल्ल्याची. देशात सध्या लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे आणि याच दरम्यान जम्मू काश्मीरच्या पुंछ जिल्ह्यामध्ये भारतीय हवाई दलाच्या जवानांना घेऊन जाणाऱ्या 2 वाहनांवर दहशतवाद्यांनी हल्ला चढवल्याचा प्रकार घडलेला आहे. या हल्ल्यामध्ये लष्कराचे 5 जवान जखमी झाले आहेत. ही लष्करी वाहनं सुरानकोट जिल्ह्यातल्या सनाई टॉपच्या दिशेनं जात असताना हा हल्ला झालेला आहे. या हल्ल्यातल्या जखमी जवानांना तातडीनं रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलेलं आहे. या हल्ल्याचं वृत्त समजताच लष्कर आणि पोलिसांनी तातडीनं घटनास्थळी धाव घेतली आणि या परिसराला घेराव घातला होता. सुरक्षा दलाच्या ताफ्यावर चालू वर्षात झालेला हा सगळ्यात मोठा हल्ला मानला जातोय. मागल्या वर्षी या भागामध्ये लष्करावर अशाच पद्धतीचे हल्ले होत होते. ताज्या हल्ल्याचे काही व्हिडिओ सुद्धा आता व्हायरल झालेले आहेत आणि या व्हिडिओजमध्ये सुरक्षा दलांच्या वाहनाची दहशतवाद्यांनी केलेल्या गोळीबारामध्ये अक्षरशः चाळण झाल्याचं स्पष्टपणे दिसून येतंय. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे ती लोकसभा मतदारसंघ निहाय विश्लेषणाची. यामध्ये आज आपण रावेर मतदारसंघाचा आढावा घेणार आहोत. इथं कोणत्या उमेदवारांमध्ये मुख्य लढत होतीये याचं थोडक्यात विश्लेषण केलंय दैनिक सकाळचे प्रतिनिधी सचिन जोशी यांनी. ऐकूयात.
रावेर लोकसभा मतदारसंघात एकूण 24 उमेदवार रिंगणात आहेत. भाजपतर्फे विद्यमान खासदार रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आलेली आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटातर्फे श्रीराम पाटील उमेदवार आहेत. वंचित बहुजन आघाडीतर्फे संजय ब्राह्मणे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. 24 उमेदवार जरी रिंगणात असले तरी या 3 उमेदवारांमध्येच प्रामुख्याने लढत होताना दिसत आहेत. वंचित बहुजन आघाडीचे संजय ब्राह्मणे नेमकी किती आणि कशा प्रकारे मते घेतात त्यावर इतर दोघी उमेदवारांच्या विजय प्रभावाचे गणित अवलंबून असेल. रक्षा खडसे यांना पक्षाने तिसऱ्यांदा उमेदवारी दिल्यामुळे त्यांचा विश्वास दांडगा आहे. त्यांच्या मागे त्यांचे सासरे व राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते एकनाथ खडसे हे भक्कमपणे उभे असताना दिसत आहेत. एकनाथ खडसेंनी नुकताच भाजपात प्रवेश करण्याची घोषणा केल्यामुळे ते त्यांच्या प्रचारात उघडपणे उतरलेले आहेत. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार गटाचे उमेदवार श्रीराम पाटील हे देखील गेल्या 10 वर्षात रक्षा खडसेंनी नेमके या मतदारसंघात काय काम केले याचा आढावा किंवा याचा जाब विचारताना दिसत आहेत. रक्षा खडसेंच्या माध्यमातून या मतदारसंघात महामार्गांचे चौपदरीकरण, रेल्वे विस्तारीकरणाचे जाळे, रेल्वे स्थानकांवरील सुविधा या विकास कामांचा दावा केला जातो. तर केळी उत्पादकांच्या समस्या, केळीवरील प्रक्रिया उद्योग, अपूर्ण राहिलेले सिंचन प्रकल्प या मुद्द्यांभोवतीही ही निवडणूक फिरत आहे. एकंदरीत रावेर मतदारसंघ हा जरी भाजपचा बालेकिल्ला असला आणि रक्षा खडसेंची स्थिती सध्या तरी त्यांचे सासरे एकनाथ खडसेंच्यामुळे भक्कम दिसत असली तरी येणाऱ्या 8 दिवसात प्रचार नेमका कोणत्या दिशेने जातो आणि त्यातनं काय दावे प्रतिदावे होतात यावरच या रावेर मतदारसंघातील परिणामांचे गणित अवलंबून असेल.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे IPLची. आज डबल हेडरमध्ये कोलकाताचा संघ लखनौ सुपर जायंट्सशी तर चेन्नईचा संघ पंजाबशी भिडणार आहे. या दोन लढतीत कोणते संघ बाजी मारू शकतायत याचं थोडक्यात विश्लेषण केलंय आमचे प्रतिनिधी अनिरुद्ध संकपाळ यांनी. चला ऐकूयात.
IPLचं पॉईंट टेबल सध्या इंटरेस्टिंग मोडवर येऊन थांबलेलं आहे. RCB आणि मुंबई इंडियन्स सोडले तर बाकीच्या संघांना बऱ्यापैकी संधी आहे. सध्या टॉप 4 मध्ये येण्यासाठी 6 ते 7 संघ कम्पीट करताना दिसत आहेत आणि आज सुपर संडे आहे, त्यामुळे आज 2 मॅचेस होणार आहेत. त्यामुळे आज 4 संघांचं भवितव्य निश्चित होणार आहे. पहिला सामना आहे तो चेन्नई सुपर किंग्स आणि पंजाब किंग्स यांच्यात आहे आणि त्यानंतर कोलकाता नाईट रायडर्स आणि लखनौ सुपर जायंट्स हे एकमेकांशी भिडणार आहेत. चेन्नई सुपर किंग्स आणि पंजाब किंग्सच्या सामन्याकडं पराभवाचं उट्ट काढणं या दृष्टिकोनातूनही पाहिलं जात आहे. पंजाब किंग्सनं चेन्नई सुपर किंग्सचा गेल्या सामन्यात पराभव केला होता. चेन्नईला आता या पराभवाचं उट्ट काढण्याची संधी आहे. याचबरोबर ते 2 पॉईंट्स ॲड करून टॉप 4 मध्ये जाण्यासाठी देखील उत्सुक असतील. दुसरीकडं दुसऱ्या सामन्याबद्दल बोलायचं झालं तर KKR सध्या 14 पॉईंट्सवर आहे आणि लखनौ सुपर जायंट्स 12 पॉईंट्सवर आहे. KKR जरी प्लेऑफच्या दृष्टिकोनातून एकदम बॉर्डरवर असली तरी सुद्धा ते आजचा सामना जिंकून गुणतालिकेत अव्वल स्थानावर जाण्यासाठी नक्कीच जोर लावतील, कारण की ते प्लेऑफमध्ये सेफ झोनमध्ये जाऊन 2 मॅचेस तरी आपल्या पदरात पाडून घेण्याच्या दृष्टिकोनातून खेळतील याबाबत शंका नाही. लखनौ सुपर जायंट्सनं गेल्या सामन्यात मुंबई इंडियन्सला मात दिली होती, त्यामुळे आजच्या सामन्यात देखील ते KKRला मोठा धक्का देतात का हे पाहावं लागेल. ते सध्या 12 पॉईंट्सवर आहेत. ते जरी आजचा सामना जिंकला तर ते 14 पॉईंट्स घेऊन KKRला चांगली टक्कर निर्माण करतील.
पॉडकास्टची चौथी बातमी आहे कांद्यांची. केंद्र सरकारनं मोठा निर्णय घेत कांदा निर्यात बंदी उठवली आहे, पण कांद्याची निर्यात वाढून देखील भाव जास्त वाढणार नाहीयेत याची देखील काळजी सरकारकडनं यावेळी घेण्यात आलेली आहे. कारण सरकारनं प्रति टन $550 किमान निर्यात मूल्य आणि 40% निर्यात शुल्क देखील लागू केलेलं आहे. त्यामुळे देशातला कांदा हा आंतरराष्ट्रीय बाजारात अनेक देशांच्या तुलनेत महाग झालेला आहे. यामुळे कागदोपत्री केंद्र सरकारनं कांदा निर्यात बंदी उठवली असली तरी प्रत्यक्षात मात्र निर्यातीला लगाम लावलाय. सरकारच्या या निर्णयानंतर बाजारात कांद्याच्या भावात 500 ते 700 रुपयांपर्यंत वाढ झालेली आहे. कांद्याचा भाव 2000 रुपयांवर पोहोचलेला आहे.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे सोशल मीडियाची. सध्या आपल्यापैकी बरेच जण एकापाठोपाठ एक रील्स पाहत बसतात. बऱ्याचदा हे करताना आपला फोन खाली ठेवणं देखील अवघड होऊन जातं, कारण इथं तुम्हाला आवडतील अशा रील्स तुम्हाला दाखवल्या जात आहेत. यासाठी प्रत्येक सोशल मीडिया प्लॅटफॉर्म हे वेगळं एक असं अल्गोरिदम वापरत असतो. हे अल्गोरिदमच तुम्हाला कशा प्रकारचे व्हिडिओ फीडमध्ये दिसतील हे ठरवत असतं. त्यामुळे इंस्टाग्राम रील्स किंवा यूट्यूब शॉर्ट्स हे प्रत्येक युजर्सच्या आवडीनिवडीनुसारच त्याला दिसतात. हे व्हिडिओज अगदी 15 सेकंद ते 30 सेकंदाचे असतात. त्यामुळे स्क्रोल करत आपण किती व्हिडिओ पाहिले याचा अंदाज आपल्याला लागत नाही आणि त्याचमुळे हे एखाद्या व्यसनाप्रमाणे आहे असं तज्ज्ञांचं म्हणणं आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे पाण्याच्या साठ्याची. पुणे जिल्ह्यातल्या धरणांमधल्या पाणी साठ्यानं अक्षरशः तळ गाठलेला आहे आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा उपलब्ध पाणी साठ्याची अवस्था खूपच बिकट झालेली आहे. सध्या पुणे जिल्ह्यातलं 26 पैकी एक धरण हे ठणठणीत कोरडं पडलेलं आहे. तसंच उजनीतल्या अचल पाणीसाठ्यानं सुद्धा तळ गाठलेला आहे. आज घडीला जिल्ह्यातल्या सर्व धरणांमध्ये मिळून फक्त 27.83 TMC उपयुक्त पाणीसाठा हा शिल्लक राहिलेला आहे. एकूण पाणीसाठ्याचं हे प्रमाण अवघं 14.03% इतकंच आहे. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसात पुणेकरांना पाणी टंचाईचा सामना करावा लागू शकतोय. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन क्षेत्रातली. स्कॅम 1992 या वेबसिरीजमुळे चर्चेत आलेला अभिनेता प्रतीक सध्या अनेक प्रोजेक्ट्समध्ये काम करतोय. आता प्रतीकला एक मोठी संधी मिळाली असून तो लवकरच दिग्दर्शक हंसल मेहता यांच्या एका बिग बजेट प्रोजेक्टमध्ये काम करणार आहे. मेहता यांच्या आगामी गांधी या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या वेबसिरीजमध्ये प्रतीक काम करणार आहे आणि या वेबसिरीजमध्ये प्रतीक बरोबर अनेक आंतरराष्ट्रीय दर्जाचे कलाकार सुद्धा आपल्याला काम करताना दिसणार आहेत. या सिरीजमध्ये हॅरी पॉटर फेम अभिनेता टॉम फेल्टन सुद्धा प्रतीक बरोबर स्क्रीन शेअर करणार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं ते जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. स्क्रीप्ट अँड रिसर्च रोहित कणसे. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.